अवघे भूते साम्य आले, अवघे भूते साम्य आले.
अवघे होते
भूते भूते साम्य
अवघे भूते साम्य काही.
अवघे भूते साम्य आले, अवघे भूते साम्य आले.
अवघे भूते साम्य काही. अवघे भूते साम्य काही.
देखिली म्या कै हाती, देखिली म्या कै हाती, विश्वास तो खरा, विश्वास तो खरा. म्या कै हाती, देखिली
हाती
हाती, विश्वास तो खरा,
विश्वास
अवघी भूते साम्य काही.
अवघे भूते साम्य.
देखिली म्या कै हाती, देखिली म्या कै हाती, विश्वास तो खरा, विश्वास तो खरा.
पांडुरंग कृपेचा पांडुरंग कृपेचा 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 विश्वास तो खरा.
पांडुरंग कृपेचा.
पांडुरंग कृपेचा, पांडुरंग कृपेचा, पांडुरंग कृपेचा, पांडुरंग कृपेचा, विश्वास तो विश्वास तो मग खरा.
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
अवघी भूते साम्या आली, अवघी भूते साम्या आली, देखिली म्या कै होती, विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. माझी कोणी न धरो शंका, माझी कोणी न धरो शंका, ऐसे हो का निर्द्वंद्व, विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. तुका म्हणे जे जे भेटे ते ते वाटे मी ऐसे, विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संताची.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपानदेवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाचिये. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी. आता अवघी भूते साम्या आली, अवघी भूते साम्या आली, देखील म्या काही होते विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. प्रस्तुत या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त, देहू निवासी, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगदवंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा पांडुरंग कृपेची अपेक्षा ठेवणारा, पांडुरंगाची खरी कृपा काय असते हे आपल्याला सांगणारा एक उपदेश करणारा अभंग आज आपण चिंतनासाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपल्या या खिरोदे गावामध्ये, म्हणजे आपल्या गावामध्ये अनेक वर्षापासून या महिला अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचं आयोजन करतात. माझ्यावरती विशेष प्रेम ह्या नेहते कुटुंबाचं आहे बरं. आणि मला आमंत्रित केलेलं आहे आमच्या काकू, आपल्या गावच्या माजी सरपंच सौ चारुलता दिनेश नेहते. तसा मला गुरुजींचा पण एकदा मध्ये फोन येऊन गेला आणि त्यांनी सांगितलं मी जरी नसला तरी मी आहेच. असो हे नेते कुटुंब दरवर्षी आणि हे सगळे वाड्यातले आजूबाजूचे सर्व भाविक इथे या सप्ताहाचं आयोजन करतात. आणि आज प्रामुख्याने उपस्थिती त्यांच्याकडे बघून मी कीर्तन शिकलो बरं. आमचे गुरुस्थानी असलेले आमचे हरी श्यामदासजी महाराज बैरागी, मोहित महाराज खास देहूवरून उपस्थित झाले आहे. आणि आपल्या या सप्ताहामध्ये अतिशय उत्कृष्ट अशी गुणीजन मंडळी आहेत. आमचे संजू महाराज आहेत, अनंता महाराज आहेत बा, श्री अनंता मधुसूदना वा. त्याच्यानंतर युवराज महाराज आहेत, त्याच्यानंतर आमचे तेजस महाराज वा, मी नाव विसरलो बरं का. माझं कीर्तन वाजवलंय त्यांनी पण मी विसरून गेलो, खरं माफ करा बरं. मी खरं तुमचे नाव याच्यासाठी घेतले की मी खरं तुमची माफी मागतो पहिल्यांदा. मी थोडा वेगळा अभंग आज निवडलेला आहे, मला माहिती आहे, मला याची कल्पना आहे. परंतु मी हे नेते दादांकडे जेव्हा जेवायला गेलो त्यांनी मला सांगितलं, म्हणे महाराज रोज रोजचे अभंग जरा बाजूला ठेवा, आज नवीन एक काहीतरी अभंग तुमच्या कोट्यातला काढा. म्हणून मी मला माफ करा बरं, नवीन एक काहीतरी चिंतन मांडण्याचा आपण इथे प्रयत्न करू. असो, जास्त प्रस्तावना न करता आपण सरळ अभंगाच्या चिंतनाकडे वळू. घेतलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये अनेक अनेक प्रकारचे अभंग आहेत. तुम्ही जर मालिका तुमच्याकडे असली, भजनी मालिका जर आपल्याकडे असली किंवा जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा जर आपल्या घरात असला तर आपल्या अशा लक्षात येईल काही मंगलाचरणाचे अभंग आहेत. मंगलाचरण पहिलं, मंगलाचरण दुसरं, मंगलाचरण तिसरं, त्याच्यानंतर काही भूपाळ्यांचे अभंग आहेत, काही काकड्याचे अभंग आहेत, काही गवळणीपर प्रकरणातले अभंग आहेत, काही नाटाचे अभंग आहेत, काही मागणीपर आहेत, काही संतपर आहेत. अनेक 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 प्रकारचे अभंग आहेत. सबंध संत साहित्यामध्ये 15,000 अभंग आता उपलब्ध आहेत आपल्याकडे. 15,000 पैकी 4,000 अभंग जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये आहेत. अनेक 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 प्रकारचे अभंग आहेत. ज्याच्याकडे गाथा असेल त्याला हे समजेल.
म्हणून आपल्या घरामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा असलाच पाहिजे. आपल्या घरामध्ये तीन ग्रंथ असलेच पाहिजे बरं. एक सार्थ ज्ञानेश्वरी अर्थासकट असलीच पाहिजे, किंवा पारायणाची किमान ज्ञानेश्वरी आपल्या घरात असलीच पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा आपल्या घरामध्ये असलाच पाहिजे आणि नाथ महाराजांचं भागवत या आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे. आपल्या वारकरी संप्रदायाचे एक संत होऊन गेले, गुरुनाम गुरु मामासाहेब दांडेकर, हे असं सांगत होते, ज्या घरामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा आणि माऊली ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी नाही, त्याच्यासारखं दळभद्री घर पूर्ण महाराष्ट्रात नाही. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
मला सांगायचं हे आहे, अनेक अनेक प्रकारचे अभंग आहेत, परंतु सगळे अभंग जगद्गुरु तुकोबारायांचे जर आपण अभ्यासले, थोडासा त्याच्यावरती विचार करण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक अभंगाच्या मागे काही ना काही घटना आहे. हा घटना शब्द थोडा लक्षात घ्या, आपल्याला घटनेवरती जास्त आज चिंतन करायचं आहे. मी मुद्दामून घटनेकडे येतो. प्रत्येक अभंगाच्या मागे काही ना काही घटना आहे. ते मंबाजीने काठीने मारलेला असो ती घटना असो, त्या बाईने उकडतं पाणी अंगावरती टाकलं असो ती घटना असो, अशा अनेक घटना झाल्या तुकोबारायांच्या जीवनचरित्रामध्ये. त्या जीवनचरित्रामध्ये ज्या घटना झाल्या, प्रत्येक अभंग कुठल्या ना कुठल्या घटनेमधून निर्माण झाला. बघ, प्रत्येक अभंग कुठल्या कुठल्या ना कुठल्या घटनेतून निर्माण झाला. मी थोडा सोपं करण्याचा प्रयत्न करतो, सोपं करूया. सगळ्यांच्या परिचयाचा एक अभंग आहे, सगळ्यांच्या परिचयाचा अभंग आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी, हा अभंग कसा निर्माण झाला असेल हो? आपण कधी विचार केला? काहीतरी घटना झाली असेल ना, काहीतरी तिथे घडलं असेल तर तुकोबारायांच्या मुखातून हा अभंग निघाला असेल ना. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, ज्या अर्थी तुकाराम महाराज असं म्हणतात, तुका म्हणे माझे हेची, या हेची शब्दावरून आपल्याला लक्षात येतं तुकाराम महाराज देवाच्या समोर उभे आहेत. तुकाराम महाराजांनी असं म्हटलं नाही, तुका म्हणे माझे तेची सर्व सुख असं म्हटलं नाही. ज्या अर्थी हेची म्हणतायत त्या अर्थी तुकाराम महाराज ज्या त्या अर्थी तुकाराम महाराज देवाच्या समोर उभे आहेत, ही घटना असेल का नाही? मग काय घटना असली पाहिजे? हा अभंग निर्माण होण्याच्या मागे काहीतरी घटना असली पाहिजे. तर त्याच्या मागे अशी घटना असू शकते. जगद्गुरु तुकाराम महाराज आषाढी किंवा कार्तिकीच्या वारीला पंढरपूरला येत आहेत. जगद्गुरु तुकाराम महाराज पायी वारीला, आषाढी वारीला किंवा कार्तिकी वारीला पंढरपूरला येत आहेत. रोज सकाळी काकडा होतो, दुपारचं भजन होतं, संध्याकाळचा हरिपाठ होतो, त्याच्यानंतर कीर्तन होतं, रात्रीचा जागर होतो. असं करत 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 तुकाराम महाराज जेव्हा पंढरपूरला येतात तेव्हा तुकाराम महाराज पंढरपूरला आल्यानंतर सरळ मठात जात नाही जागा आवरण्यासाठी. तुकाराम महाराज सरळ मठात जात नाही. मी हे सगळं आपल्याशी जोडून बघा याच्यासाठी सांगतोय बरं. आपला हे साधक जीवन वेगळं, संत जीवन वेगळं आणि आपलं जीवन वेगळं असतं. तुकाराम महाराजांनीच नियम आपल्याला सांगितले आहेत, पंढरपूरला गेल्यानंतर सरळ मठात जायचं नाही. मग कुठे जायचं? चंद्रभागे स्नान विधितो हरिकथा. चंद्रभागेच्या स्नानाला तुकाराम महाराज गेले. मी घटना सांगतोय बरं, हा घटना शब्द थोडासा लक्षात ठेवा, त्याच्या खाली थोडी अंडरलाईन करा. काय घटना घडली असणार या अभंगामागे याचा आपण विचार करतोय. तुकाराम महाराज सरळ जेव्हा पंढरपुरात आले तेव्हा चंद्रभागेच्या दर्शनासाठी गेले. चंद्रभागे मातेचं दर्शन केलं. नाभी इतक्या पाण्यामध्ये गेल्यानंतर तुकाराम महाराजांनी एक डुबकी मारली, दुसरी डुबकी मारली, तिसरी डुबकी मारली. त्याच्यानंतर तुकाराम महाराज बाहेर आले. त्याच्यानंतर तिथे पुंडलिकाचं मंदिर आहे. तुम्ही जर पंढरपूरला गेले असलाल तर तुम्हाला लक्षात येईल, पुंडलिकाच्या दर्शनाला तुकाराम महाराज तिथे लागले. त्याच्यानंतर पुंडलिकाचं दर्शन झालं. तुकाराम महाराजांनी पुंडलिकाची प्रदक्षिणा केली. पुंडलिकाच्या मंदिरासमोर एक नंदी आहे. त्या नंदीचं महत्त्व कधीतरी सांगेल, कारण आता लांबणार विषय. त्या नंदीचं दर्शन घेतलं. तसंच तुकाराम महाराज पुढे महाद्वार घाटातून पुढे आले. पुढे आल्यानंतर डाव्या साईडला द्वारकाधीशाचं मंदिर आहे. द्वारकाधीशाचं मंदिराचं दर्शन केलं. तुकाराम महाराजांच्या असं लक्षात आलं, ह्याही वर्षी भरपूर गर्दी झालेली आहे. म्हणजे त्या काळी तितकीच गर्दी होती बरं. आता जशी पंढरपूरला गर्दी आहे त्याही काळी तितकीच गर्दी होती. कशावरून तुम्ही असं म्हणतायत? अपार मिळाले वारकरी रे, अपार, खूप प्रमाणात वारकरी मिळाले. मग जर अपार मिळाले असं वारकरी म्हणत असतील तर त्याही काळी तितकीच गर्दी होती. तुकाराम महाराजांनी विचार केला, गर्दी झालेली आहे, आपण बारीमध्ये लागलं पाहिजे. तुकाराम महाराज बारीमध्ये दर्शनाला लागले. एक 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 पाऊल पुढे करत तुकाराम महाराज पांडुरंगाच्या मंदिराकडे येत आहेत. परंतु तुकाराम महाराजांनी जरी बारीमध्ये लागलं तरी तुकाराम महाराजांचं भजन हे थांबलं नाही हे लक्षात घ्या. मी हे आपल्याकरता सांगतोय. तुकाराम महाराजांनी अगोदर दोन हरिपाठ घेतले असतील. एक माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ घेतला असणार, नंतर नाथ महाराजांचा हरिपाठ घेतला असणार, मग काही फावला वेळ उरला असेल, मग नाटाचे अभंग झाले असतील, काही आरतीचे अभंग झाले असतील. करत करत तुकाराम महाराज महाद्वारामध्ये आले. महाद्वार तिथून त्यावेळी ते मोठी बिल्डिंग नसणार दर्शन मंडप, त्यावेळी महाद्वारातूनच व्यवस्था असणार. तुकाराम महाराजांनी महाद्वाराचं दर्शन घेतलं. तिथे नामदेव महाराजांची समाधी आहे, त्याचं दर्शन घेतलं. बाजूला चोखोबरायांची समाधी आहे, त्याचं दर्शन घेतलं. महाद्वारातून आत जाताना डाव्या साईडला गणपतीचं मंदिर आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुकाराम महाराज मध्ये गेले, गरुड हनुमंताचं दर्शन घेतलं. एकीकडे गरुड आहे, एकीकडे हनुमंत आहे. करत करत जसं तुकाराम महाराज पांडुरंगाच्या मंदिरात आतल्या गाभाऱ्यात जेव्हा आले तेव्हा मात्र तुकोबारायांच्या अंगावरती एक शहारा आला असेल. आता ही वेळ आहे की माझ्या पांडुरंगाचं मला दर्शन होईल. तुम्ही जर तिथली व्यवस्था घेतली तर आधी गरुड खांबाचं दर्शन घ्यावं लागतं. गरुड खांब त्याचं दर्शन आपल्याला अगोदर मिळतं. तुकाराम महाराजांनी आलिंगन दिलं, गरुड खांबाला आलिंगन दिलं, गरुडाचं दर्शन घेतलं. आणि मग तिथूनच लक्षात घ्या, तिथूनच पांडुरंगाच्या मूर्तीची पहिली झलक आपल्याला तिथूनच दिसते. तुकाराम महाराजांनी जसं पांडुरंगाकडे बघितलं तसं तुकाराम महाराज एकदम स्तब्ध झाले असणार, अंगावरती रोमांच उभे राहिले. ह्या दर्शनासाठी मी अनेक दिवस चालत आलेलो आहे, ह्या दर्शनासाठी रोज आमचा हरिपाठ आहे, ह्या दर्शनासाठी कायम नामस्मरण आहे आणि त्या मूर्तीचं दर्शन आम्हाला झालेलं आहे. डोळ्यातून घळघळ घळघळ असे अश्रू आले महाराज. तुकाराम महाराज तिथे स्तब्ध उभे राहिले, पांडुरंगाकडे बघतायत, दुसरीकडे नजरच नाही. दुसरीकडे नजर नाही याचंही प्रमाण आहे. तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी. आम्ही आता तुमच्या दुसरीकडे बघणारच नाही. एकदाच तर पांडुरंगाचं दर्शन झालं, मग दुसरीकडे नजरच नाही. तुकाराम महाराजांच्या डोळ्यातून अश्रू आले. जर तुम्ही जर विचार केला, एकदा पांडुरंगाची झलक दिसते, परंतु ते बारी अशी वळून जाते बघा, बारी अशी वळून परत पांडुरंगाच्या पददर्शनासाठी जाते. तुकाराम महाराज मध्ये उभे राहिल्यामुळे ते मागचे वारकरी आहेत, ते मागच्या वारकऱ्यांनी सांगितलं असणार, तुकोबाराय हो किती वेळ ते थांबताय, आम्हाला पण दर्शन घ्यायचं ना, बारी थांबली ना, बारी पुढे गेली ना, तुम्ही पुढे चाला ना. तुकाराम महाराज ते बारीमध्ये अशी फिरून वारी येते, त्याच्यामध्ये तुकाराम महाराजांची धडपड धडपड सुरू झाली. आत्ता मला दर्शन झालेलं होतं, मला एकही सेकंद इथे विग्रह मला त्यांचा सहन होत नाही, आता कधी दर्शन होईल, कधी दर्शन होईल. म्हणून तुकाराम महाराज परत वळून जेव्हा पांडुरंगाच्या दर्शनासाठी आले, परत शांत झाले महाराज. परत दर्शन झालं, डोळ्यातून अश्रू येत आहेत. एक लक्षात घ्या, जितके अश्रू तुकोबारायांच्या डोळ्यातून येत आहेत त्याच्यापेक्षा कैक पटीने, अनेक पटीने अश्रू पांडुरंगाच्या डोळ्यातून आले. हेच असे संत महात्मे आहेत, हेच असे कीर्तनकार आहेत त्या काळातले की त्यांची मी वाट बघतोय. हेच असे महात्मे आहेत की सकाळपासून मी वाट बघतोय. सगळे लोक येतात, काही ना काही काही ना काही मागून जातात, परंतु हेच असे महात्मे आहेत, हेच असे संत आहेत, ते काही मागत नाही, उलट त्यांच्या हृदयातलं प्रेम मला देऊन जातात. जितकं तुकोबारायांच्या डोळ्यातून अश्रू आलं त्याच्यापेक्षा कैक पटीने अश्रू पांडुरंगाच्या डोळ्यातून आलं. एक लक्षात घ्या महाराज, ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांसारखे भक्त भेटावे हेही त्या देवाचं मोठं नशीब आहे. विठ्ठल विठ्ठल.